कमळतळे पाहिल्यानंतर आपण आता पंत सचिवांच्या वाड्याकडे चाललो आहोत. वाड्याकडे जात असताना अशा बरेचसे आपल्याला अवशेष आपल्याला इथं पाहायला दिसतात इथे. आणि जर बघितलं आपण तर खूप असा विस्तीर्ण असा पठार आहे. त्या बाजूला सुद्धा काही पडके असे वाड्यांचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. आणि आजचा व्ह्यू एवढं भारी आहे, आजचं वातावरण एवढं भारी आहे ना की समोर आपल्याला तैलबैला किल्ला दिसतोय, त्याच्यानंतर आपल्याला घनगडसुद्धा दिसतोय आपल्याला.
पाच्छापूर मार्गे चढून गेल्यावर आपण पठारावर पोहोचतो. येथे तलाव डाव्या बाजूला ठेवून तैलबैला समोर ठेवून सरळ चालू लागलो की 10 मिनिटात एका वाड्यात पोहोचतो. सुधागड किल्ल्यावर असणारा पंत सचिवांचा सरकारवाडा हा इसवी सन 1705 साली बांधलेला आहे. चौसोपी आकाराचा मजबूत व भव्य वाड्याची अर्धीच बाजू राहिली होती. तथापि श्री भोराई देवस्थान विश्वस्त मंडळाने पुनर्बांधणीचे काम हाती घेतले. वाड्याला 2 दरवाजे असून ऐसपैस ओटा आहे. 2 बंद खोल्या आणि एक माडी आहे. यापैकी एका खोलीत भांडी असून ती आपल्याला स्वयंपाक करण्यास उपयोगी ठरतात. एक खोली बंद असून त्यामध्ये विश्वस्त मंडळाचे सामान ठेवले जाते. तुम्ही कोणी जर येत असाल तर दुर्गप्रेमींनी हा वाडा स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे.
आता आम्ही पंत सचिवाच्या वाड्यामध्ये आहोत आणि सुधागडला जर भटकंती करायची झालीच तर पंत सचिवांच्या वाड्यामध्ये आपली जेवणाची आणि राहण्याची सुद्धा सोय होऊ शकते. या ठिकाणी आपल्या समवेत आहेत येथील भोराई मंदिर देवस्थानचे पुजारी.
पुजारी.
आपणच आपलं नाव सांगितलं तर बेटर.
मी भोराई देवस्थानचा वंशपरंपरागत पुजारी म्हणून इथे आम्ही आमच्या घराण्याकडेही आज जवळजवळ 1600 शतकापासून ही पूजा चालू आहे. तर मंदिरात प्रॉपर उत्पन्न नसल्यामुळे येणाऱ्या लोकांना जेवण, चहा, नाश्ता असं आम्ही इथे शाकाहारी जेवण आणि चहा नाश्ता अशी जेवणाची व्यवस्था करतो. जेवणामध्ये आम्ही 2 भाज्या, डाळ भात, लोणचं पापड असं केळीच्या पानात छानपैकी जेवण देतो चुलीवरचं. त्यानंतर राहण्यासाठी आम्ही राहण्याची व्यवस्था करतो. तर कुणाला संपर्क करायचा असेल तर आमचा नंबर आहे 8459166589.
नंबर सांगा.
दुसरा आहे 8010558365 आणि तिसरा आहे 9273369217.
ओके, तर हे होते मंदिरातले पुजारी आणि त्यांच्या समवेतच त्यांच्या मिसेससुद्धा इथे आहेत आणि उत्तम प्रकारे इथं जेवणाची सोय आपली होऊ शकते. अगदी घरातलं म्हणजे चुलीवरचं जेवण आणि अतिशय चविष्ट असं जेवण आपल्याला इथं मिळतं.
मिळते.
तर मी आपल्या स्क्रीनवरती नंबर देत आहे. पंत सचिवांच्या वाडा पाहिल्यानंतर आपण डायरेक्टली आई भोराई मातेच्या मंदिराकडे जात असताना डाव्या बाजूला चोरदिंडी या ठिकाणी यायचं असेल तर हाच मार्ग आता तुम्हाला जो दाखवला तो या खाली आपण चोरदिंडी पाहूया. ही आहे चोरदिंडी. आपल्याला टॉर्चची गरज लागणार आहे आता. या गौरव इकडे दाखवूया कॅमेरा. पाहू शकता आपण चोरदिंडी. शक्यतो अशा चोरदिंडीमधून जात असताना ना कुठे भिंतीला वगैरे कुठे काही कड्या म्हणजे बाजूला ज्या हात लावू नका, शक्यतो काही असू शकतं, त्यामुळे चालत राहा आणि बॅटरी सोबत ठेवा. बऱ्याचशा पाली आहेत इथे. गौरव सावकाश, पाली आहे वर, सावकाश खालून खालून वर, इथून सावकाश थोडा. वा, अभेद्य अशी ही चोरदिंडी आपण बघू शकता. म्हणजे ऐन बिकट प्रसंगी समजा शत्रूंचं आक्रमण झालं असेल किंवा काही बिकट प्रसंग आला असेल तेव्हा या मार्गांचा वापर केला जायचा सुखरूप गडावरून बाहेर पडण्यासाठी. शत्रूंना ह्या गोष्टी कधी माहीतही नसेल, काही कधी माहीत नसाव्यात. कारण प्रत्येक गडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचं एक धोरण होतं. गडाला असे काही चोर दरवाजे असे काही ठेवायचे की जेणेकरून आपत्कालीन या चोर दरवाजांचा वापर केला जायचा. स्वराज्याचा सुरक्षेसाठी ह्या चोर दिंड्याच्या या ठिकाणी सतत आपले सैनिक तैनात असायचे आणि याची खबरदारी, याची जी माहिती असायची ती मोजक्याच लोकांना, म्हणजे दरबारातल्या जे मंत्रिमंडळ असतील, म्हणजे त्यांनाच, राजघराण्यातले काही माणसं असतील त्या लोकांनाच ही याची माहिती.
सुधागड किल्ल्याला आजही पंचक्रोशीत भोराईचा डोंगर म्हणूनच ओळखतात. वाड्यापासून झाडीतून जाणाऱ्या वाटेने आपण भोराईच्या मंदिरापाशी येतो. मंदिराच्या आवारात एक दीपमाळ असून त्यावर एक हत्ती कोरला आहे. जणू त्याने आपल्या पाठीवर ती दीपमाल धरून ठेवली आहे. तसेच मंदिराच्या आवारात जवळजवळ 36 विरगळी आहेत. मंदिरात भली मोठी घंटा आहे. सुंदर आणि ऐसपैस असलेल्या मंदिरातील भोराई देवीची कीर्ती सर्वत्र पसरली आहे. देवळातील भोराई देवीचे दर्शन घेण्यास अनेक भाविक येतात. नवरात्रीच्या जत्रेत तर भाविकांचा ओघ असतो.
भोराई देवी मंदिराच्या अगदी बाजूलाच इथे असंख्य अशा समाधी आपल्याला पाहायला मिळतात. आपण पाहू शकता इथे असंख्य अशा समाधी आपल्याला पाहता येतात आणि विशिष्ट असं नक्षीकाम सुद्धा या समाधीवर करण्यात आलेलं आहे आणि खूप सारे आपल्याला इथे समाधी आपल्याला इथे पाहायला मिळतात.
अगदी समोरच आपल्याला इथं तैलबैला किल्ला दिसतोय.
सुधागडावरील मुख्य प्रवेशद्वार म्हणजे महादरवाजा. आई बोराई मातेच्या मंदिरासमोर असलेल्या जंगल पायवाटेने पुढे गेल्यास महादरवाजाकडे आपण पोहोचतो. हा म्हणजे किल्ले रायगडावरील महादरवाजाची प्रतिकृती जणू. हा दरवाजा अर्ध्याहून अधिक मातीखाली गेला होता. 1987च्या आसपास निसर्गमित्र संस्थेने येथे 3 वर्षे काम करून येथील बहुतांश माती काढली, पण पुन्हा माती साचल्याने ट्रेक सिद्धी संस्था, दुर्गमित्र, पालीवाला कॉलेजचे विद्यार्थी, निसर्गमित्र तसेच गिरीमित्र प्रतिष्ठान या संस्थेमार्फत 2002 ते 2008 या काळात ही माती पूर्णतः साफ केली. आज या महादरवाजाला बा रायगड परिवार या दुर्ग संवर्धन संस्थेमार्फत सागवानी दरवाजा लावण्यात आला आहे आणि बा रायगड परिवार सातत्याने या गडावर दुर्ग संवर्धन कार्य करीत आहे.
किल्ले सुधागडावरील हा महादरवाजा म्हणजे श्रीमान दुर्ग दुर्गेश्वर रायगड किल्ल्यावरील महादरवाजाची प्रतिकृती म्हणावी लागेल. हुबेहूब ही प्रतिकृती आहे या महादरवाजाची. आणि या महादरवाजाच्या दोन्ही साईडला दोन कमल पुष्प आहेत आणि दोन्ही बाजूला शरभ शिल्प आहे आणि त्या शरभ शिल्पाच्या हातामध्ये हत्ती आहे आणि पायाखाली पण हत्ती आहे. आणि पूर्ण जर बघितलं तर ह्याची जडणघडण पूर्ण आपल्याला श्रीमान रायगड किल्ल्यासारखी आपल्याला या महादरवाजाची प्रतिकृती आपल्याला पाहता येते. आणि अभेद्य असं हे बांधकाम. आणि हे जर बघितलं आपण जसं रायगड किल्ल्यावरती महादरवाजामध्ये आपण प्रवेश करतो तसंच आपल्याला सेम टू सेम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. आणि म्हणून रायगड किल्ल्याचा याला सख्खा भाऊ म्हटलं जातं किल्ले सुधागडाला. आणि किल्ले सुधागडावर जर आपण पूर्ण इतिहास जर बघितला, पूर्ण हा प्रशस्त पठार आहे, पूर्ण किल्ला मोठा आहे. एका दिवसात हा किल्ला पाहून होणार शक्य नाही. जसं रायगड किल्ला अभेद्य आहे तसाच सुधागड किल्ला सुद्धा अभेद्य आहे. पण सुरक्षेच्या दृष्टिकोनातून स्वराज्याची राजधानी रायगड किल्ल्याला नेमण्यात आली. मात्र रायगड किल्ल्याच्या अगोदर किल्ले सुधागडाची निवड स्वराज्याची राजधानी करण्यासाठी ठरलं होतं. पण किल्ले सुधागडापेक्षा रायगड किल्ला जास्त संरक्षण दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा होता, अभेद्य होता, म्हणून रायगड किल्ला ही स्वराज्याची राजधानी ठरली. मात्र ह्या किल्ल्याचा मान मात्र राजधानीसाठी मान मिळाला होता. आणि आपण जर बघितलं तर टकमक टोक असेल, दारुगोळ्याचे कोठारे असतील, प्रशस्त पठार असेल, महादरवाजाची प्रतिकृती असेल, अगदी हुबेहूब सर्व हे रायगड किल्ल्याला साजेसं असं हे आपल्याला पाहता येतं. म्हणून याला रायगड किल्ल्याचा आपण सक्का भाऊ म्हणू. आणि पूर्ण आता इथून हे पाहिल्यानंतर आपण टकमक टोकाकडे जाणार आहोत. सो चला टकमक टोकाकडे.
भोराई मंदिराकडून टकमक टोकाकडे जात असताना चार विशाल कोठारे दिसतात. अंदाजे 5 मीटर रुंद आणि 23 मीटर लांब अशी ही कोठारे सर्व बाजूनी बंद आहेत. फक्त एका बाजूने द्वार आहे. ही बहुधा दारुगोळा कोठारे असावेत. काही जण याला धान्य कोठारे म्हणतात. सुधागड किल्ला आपण दर्यागावातून चढू लागलो की उजव्या बाजूस कड्याचे टोक दिसते. हे रायगडाच्या टकमक टोकासारखेच दिसते, म्हणून याला टकमक टोक असेही नाव आहे. दर्यागावाकडून येणारी वाट यांच्यामध्ये घळीत प्रतिध्वनी ऐकू येतो, म्हणून याला बोलतेकडे म्हणतात. येथे भन्नाट वारा वाहतो. तसेच पावसाळ्यात धुक्याच्या वेड्यात या कड्यावर प्रसन्न वाटते, पण सर्व सावधगिरी घेऊनच.
सुधागड किल्ल्यावर आल्यानंतर या टकमक टोकाच्या इथे आल्यावर आपल्याला इथून बोलतेकडे म्हणजे बोलणारे कडे, म्हणजे आपण जो काही आवाज बोलू तोच आवाज आपल्याला प्रतिध्वनी आपल्याला ऐकायला येतो. बघा मी आता जयघोष करतोय, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. हा आवाज आपल्याला इथे प्रतिध्वनी आपल्याला ऐकायला येतोय.
फायनली आपण सुधागड किल्ले अभ्यास मोहीम संपन्न केली आहे आणि सकाळी हा 9 वाजता आपला हा प्रवास सुरू झाला होता आणि आता दुपारचे 2 वाजलेले आहेत. आपण टकमक टोक असेल, पूर्वेकडील बुरुज असेल, पश्चिमेकडील बुरुज असेल, पायरी मार्ग असेल, महादेवाचं मंदिर असेल आणि कमळतळे असेल, नंतर आई भोराई मातेचं मंदिर, त्यानंतर पूर्णपणे आपल्याला पंत सचिवांचा वाडा आपण प्रेझेंट केला. आणि आत्ता आपण ज्या ठिकाणी आहोत ते टकमक टोक आणि टकमक टोकाकडे येण्याच्या आधी महादरवाजा आणि दारुगोळा कोठार आपण सर्व बघितली. कदाचित याचे 2 एपिसोड बनतील या व्लॉगचे. सो कशी वाटली ही व्हिडिओ नक्की सांगा. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास घरोघरी महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर, देशात, देशाच्या बाहेर गेला पाहिजे, यासाठी आपण ही सेवा करतोय आणि ही सेवा आपल्याकडून सुद्धा घडावी. सर्वांना ही व्हिडिओ शेअर करा आणि एकदा जयघोष होऊन जाऊ दे. छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा जय गडकोट, जय सह्याद्री, जय जगदंब माते की जय, जय शिवराय,
विजय असो. विजय असो. जय. जय शिवराय.
आणि लवकरच आपण आपल्या नवीन गडकिल्ले अभ्यास मोहिमेमध्ये भेटू. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे.